नमस्कार. अंतरंगातील मनोगतमध्ये आज आपण ठेव कुणासाठी हा एक अप्रतिम लेख पाहणार आहोत. लेखाचं नाव आहे ठेव कुणासाठी. या जगात आपले स्वतःचे काहीही नाही. या जगात आपले स्वतःचे काही नाही. जे काही आपले आपल्या जवळ आहे ती आपली तात्पुरती ठेव आहे. या जगात आपले स्वतःचे काहीही नाही. जे काही आपले आपल्या जवळ आहे ती आपली तात्पुरती ठेव आहे. पुत्र ही सुनेची ठेव आहे, कन्या ही जावयाची ठेव आहे, जीवन हे मृत्यूची ठेव आहे आणि शरीर हे स्मशानाची ठेव आहे. एक दिवस प्रत्येकाला दिसेल तुमचा मुलगा सुनेचा होईल, मुलीला जावई घेऊन जाईल, जीवन मृत्यूला घेऊन जाईल आणि शरीर आणि शरीर स्मशानातल्या राखेत मिसळेल. जीवनाचा सर्वात मोठा गुरु काळ असतो. जीवनाचा सर्वात मोठा गुरु काळ असतो, कारण काळ जो शिकवतो तो कोणीच शिकवत नाही. तेव्हा ठेव ही ठेव आहे म्हणून सांभाळा. तेव्हा ठेव ही ठेव आहे म्हणून सांभाळा, तिच्यावर मालकी हक्क गाजवू नका. समाधान म्हणजे एक प्रकारचे वैभव असून ती अंतःकरणाची संपत्ती आहे. समाधान म्हणजे एक प्रकारचे वैभव असून ती अंतःकरणाची संपत्ती आहे. ज्याला ही संपत्ती सापडते तो खरा सुखी असतो. ज्याला ही संपत्ती सापडते तो खरा सुखी असतो. तो खरा सुखी असतो. धन्यवाद.